महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकांची प्रक्रिया सुरू आहे आणि यासाठी आपण येत्या 20 नोव्हेंबरला मतदान करणार आहोत. पुणे विभागातील सर्व पात्र मतदार ज्यांची नावं मतदार यादीमध्ये समाविष्ट झालेली आहेत अशा सर्व मतदार बंधू भगिनींना माझं नम्र आवाहन आहे की आपण सर्वांनी निश्चितपणे 20 नोव्हेंबरला घराबाहेर पडून आपला मतदानाचा जो अधिकार आहे, हक्क आहे तो बजावावा, जेणेकरून आपण सर्वांनी मतदान केल्यामुळं निश्चितपणे आपली लोकशाही बळकट होणार आहे. हे मतदान करताना निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या कोणत्याही एका ओळखपत्राचा वापर निश्चित करावा, जसं की हे मतदार ओळखपत्र आहे. आणि याचबरोबर आणखी एक विनंती आहे की मतदान केंद्रामध्ये मोबाईल नेणं अलाउड नाही आहे, तर कृपया मोबाईल घेऊन जाऊ नका आणि आपला हक्क निश्चितपणे बजावावा.
पुणे जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती करतो की आपण 20 नोव्हेंबर रोजी आपला मतदानाचा हक्क जरूर बजावा. मतदानाला जाण्यापूर्वी आपलं नाव नक्की कोणत्या मतदान केंद्रामध्ये आहे याची खात्री करावी. प्रशासनानं पुणे शहरामध्ये, सर्व नगरपालिकामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये देखील यासाठी व्यवस्था केलेली आहे. वॉर्ड ऑफिसेसमधल्या किंवा जिल्हा प्रशासनातल्या जे काही आमची हेल्पलाईन नंबर आहे त्यावर आपण फोन करून आपलं नाव नक्की कुठल्या मतदान केंद्रामध्ये आहे याची खात्री करू शकता. नो your polling station हे ॲप ECIनं डेव्हलप केलेलं आहे. त्या ॲपद्वारे देखील आपण आपलं नाव शोधू शकता. मतदानाला जाताना आपण इलेक्शन कमिशनने जे 12 प्रकारचे वेगवेगळे पुरावे आपली ओळख सिद्ध करण्यासाठी निश्चित केलेले आहेत त्यापैकी कुठलाही एक पुरावा आपण घेऊन जाऊ शकता. त्यामध्ये निवडणूकचं ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, <clears throat> आधार कार्ड अशा प्रकारच्या कागदपत्रांचा समावेश आहे. मतदानाला जाताना एक गोष्ट लक्षात ठेवा, मतदान केंद्रामध्ये मोबाईल फोनचा वापर अनुज्ञेय नाही. आपण मोबाईल फोन आत घेऊन जाऊ शकत नाही. त्यासाठी
या महिन्याच्या 20 तारखेला महाराष्ट्रामध्ये सर्व मतदारसंघासाठी मतदान पार पडत आहे. पुणे जिल्ह्यातील 21 मतदारसंघामध्ये दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या दरम्यान मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये प्रशासन असेल, सर्व उमेदवार असतील, हे आपापल्या परीने आपलं कर्तव्य पार पाडत आहेत. शकतो. मतदान जसा अधिकार आहे त्याच पद्धतीने मतदान हे आपलं पवित्र कर्तव्य देखील आहे. पुणे जिल्ह्यातील सर्व मतदारांना आवाहन करण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं वेगवेगळ्या मोहिमेद्वारे विनंती करण्यात येत आहे. स्वीपद्वारे सर्व नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद प्रशासन प्रयत्न करत आहे. याद्वारे मी सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना विनंती करतो, आवाहन करतो की लोकशाहीच्या या उत्सवामध्ये दिनांक 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान आपल्या मतदान केंद्रावर पोहोचा. पोहोचण्यापूर्वी आपल्या मतदान केंद्राचा पत्ता जाणून घ्या. सोबत आपल्या ओळखीचं मतदार ओळखपत्र किंवा इतर जे मान्य असलेले पुरावे आहेत ते सोबत ठेवा आणि मतदानामध्ये सहभागी व्हा. पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करतो की मतदान करा आणि आपला मतदानाचा अधिकार बजावा. धन्यवाद.